तर नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वारुगड किल्ल्यावर आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर चला जाऊ. तर आता मित्रांनो, थोडाच घाट चढायचा राहिलेला आहे. तर आपण आता घाटावर जाऊन बघू आता, कारण की आम्ही टिबल सीट आहे आणि घाटावर कसा विषय आहे मित्रांनो, तर घाटावर थोडा लोड खाणार गाडी आणि टेबल सीट असल्यामुळे. तर चला, आता काय होतंय ते बघू आपण. आता का तुम्हाला समोर दिसत दिसत असेल डोंगर आहे. आता आपण लवकरच जाणार आहे घाटावर आणि असाच कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर चला, वर तर घाट चढले आहे. तर चला, आता काय होतंय बघू. आम्ही टेबल सीट आहे आणि टेबल सीटचं पण वजन असं खतरनाक वजन आहे मित्रांनो, लय वजन आहे बघा. तर आता बघू काय होतंय आपलं. तर मित्रांनो बघा, आता हे पुढं बघा, पुढं कसं काय घाट आहे. आता काय होतंय बघू, आता चढते का हा पण आज जायला लागणार आपल्याला, कारण की आपल्या गाडीचा विषय हो हो
हो.
गाडी कणती कशी बघा मित्रांनो, अशी गाडी लोडच पण गाडीला. तर चला तरी आपण जाणार, काय टेन्शन नाही. आपली गाडी काय एवढी काय अशी. ही एक रोड आहे आपल्याला जायला आणि ही दहिवडी रोड आहे, तुम्ही बघा. आणि ती दहिवडी रोड आहे. तर आपण आता जाणार आहे दहिवडी रोडवरनं. तर आता इकडे बघा, हे पेट्रोल पंप आहे. तर आता आपण जाणार आहे. तर तुम्ही बघा नीट रोड, इकडे एक रोड आहे. तर आपण एक कच्चा रोड आहे, त्यामुळे आपण जाणार नाही. तर आता आम्ही वारुगडचा घाट आहे ना ती चढलेलो आहे. तर तुम्ही बघा, आता आपल्याला वारुगडचा घाटला व्हिडिओ काढणार होतो पण काय शक्य झालं नाही, कारण की घाट पण आपली गाडी आहे का नाही थोडी अशी लोड खात होती, टेबल सीट असल्यामुळे. वारुगडचा घाट चाललाय आपला चढून. आता आपण लागलेलो आहे पुढच्या रोडने. आता आपण थोड्याच वेळाने आपण वारुगड किल्ल्यावर जाणार आहे. तर आता असं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. तर आता आम्ही थोडं थांबलेलो आहे, कारण की गाडी चालवून खूप कंटाळा आलता, थोडं पाय दुखत होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडं वेळ थांबलेलो आहे आम्ही सर्वजण तिघेजण, कारण की आम्ही टेबल सीट होतो ना, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहे थोडं रिलॅक्स घ्यायला थोडं. तर बघा आता आपण थोड्याच वेळात पोचणार आहे वारुगड किल्ल्यावर. तर असंच कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर चला आता आपण जाऊ आता. तर आता आपल्याला थोडंच अंतर राहिलेलं आहे आपण वारुगड किल्ल्यापाशी जायला. तर आता आपण आलेलो आहे, तर तुम्ही पाठीमागं बघू शकता, तर हा वारुगड किल्ला आहे. तर आता आपण लवकरच जाणार आहे तिथं. तर बघा, आणि आता आता आपण जाऊ तिथं. चला, आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला जाऊ आपण किल्ल्यावर. तर बघा आता मी इकडे चावी काढून घेतली आणि ती आम्ही फोटो काढायला थांबलेलो, ती म्हणतो लय उशीर झालाय, लवकर जा. त्यांनी चालवली ढकलत गाडी. बघा इथं माझ्याकडे चावी मित्रांनो.
ये गाड़ी लॉक कौन करेगा बाबा? ऐसा खुला नहीं छोड़ने का, मैं भाग गया तो
हाँ ठीक है ठीक है.
हाँ। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे.
चालत चला चालत तेवढं एन्जॉय. आम्ही दोघं जण चालले चालत आणि त्यांनी गाडी नेली. तरी बघा, ही बघा, ही बघा कसा चाललाय बघा बघा. तर मित्रांनो बघा ही कशी नेतोय गाडी. तर चला आपण जाऊ लवकर पण. चला, चप्पल कसा चल, चल.
चावी आहे माझ्याकडे, थांब. चल लवकर. तर बघा किती वेळ नेणार आहे गाडी, कुठं नेणार आहे, तर नेऊन नेऊन कुठं नेणार आहे गाडी. तर चला मित्रांनो लवकर जाऊ, ह्याच्या नादाने पळायला लागते. मित्रांनो कुठं आणली गाडी बघा, हे नाही किती पाठीमागणं पर आणली. तर चला लवकर मित्रांनो, हे बघ चाललाय पुढे जरा गाडी घेऊन. तर लवकर चला, नाहीतर ते वार कुठं काट गाठण आपण नाही गेल्या लवकर. हे बघा, हे बघा कुठे नेली गाडी. आणि तर चला आपण जरी आम्ही आले पळत गावाला शेवटी. हे बघा जाऊन जाऊन कुठं जाणार आहे म्हणलं तरी बघा थांबला इथं. होय ना, शेवटी गावला. हे बघा, हे बघा तोंडला पावते, त्याला वाटलं गावणारच नाही, तर गावला शेवटी. दम लागलाय म्हणतं मित्रांनो. तर आणि एक जण राहिलाय पाठीमागं, तर ते आणि का आला नाही. तर आता दिवस तर आपण वाट बघू आणि आलो की डायरेक्ट किल्ल्यावर जाऊ. तर चला आता, चल लवकर, उशीर झालाय का मित्रांनो? का इथं आता घेस, चल लवकर. तर मित्रांनो जायचं आपल्या किल्ल्यावर. जाऊ वरती आपण. तिकडे आपली गाडी चालवली, त्याला कंटाळा आलाय लय म्हणलं आता चालवतोच गाडी आणि येत नाही परत मी घेतो गाडी. अयो, रे आपण किती गाडी आणि वर माकडे पण असते मित्रांनो, बघू आता आहेत का नाही.
फोटो व्हिडिओ काढतो. तर बघा, आता आपण आलेलो आहे वारुगड किल्ला. पहिल्यांदा भैरवनाथाचं दर्शन घेऊ. हे बघा, मंदिर आहे भैरवनाथाचं. त्यानंतर आपण दर्शन घेऊ, डायरेक्ट आपण जाऊ वरती. बघा, मंदिर आहे. तर चला जाऊ. आता आपण आलेलो आहे मंदिरापाशी. तर बघा, पाठीमागे दिसतंय तुम्हाला ते मंदिर आहे. तर आता आपण जाऊ, पाया पडू आणि जाऊ आपण आता वर किल्ल्यावर. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर चला जाऊ आपण वर. आपण आता पाया पडून जाऊ आपण वर डायरेक्ट. चला. तर बघा, आता आपण चाललोय मित्रांनो वरती. हे बघा. हाय की तर. तर चला, आता आपण जाऊ आता वरती. आता आलेलो आहे मंदिरात. तर आता आपण चला. चला का मित्रांनो, मंदिर आहे भैरवनाथाचं. तर चला, आता आपण जाऊ आत. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आत काय आपल्याला फोटो काढण्यात किंवा व्हिडिओ काढण्यात सक्त मनाई आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ आणि फोटो काढले नाहीत. तर चला जाऊ आपण वरती. आता दर्शन झालेलं आहे, जाऊ आपण वरती. आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला, हे बघा, महादेव मंदिर आहे. तर आता आपण आत जाऊन पाया पडू. चला. तर आता पाया पडून झालेला आहे, पाहू शकता. तर सर्व पाया पडतात आणि आता आपण जाऊ आता वर किल्ल्यावर पाया पडल्यावर. तर आता मित्रांनो, आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण चढतोय व किल्ल्यावर. तर हे बघा, हा का वरती किल्ला आहे. तर आता आपण चाललोय वरती, चढायला सुरू करत आहे चढायला. तर आता चला, आपण वरती जाऊ किल्ल्यावर. ही बघा पायऱ्या मित्रांनो, असं म्हणजे फक्त पायऱ्या केल्यात आणि त्याला वगैरे साईडने बीटने काही कंपाऊंड केलं नाही. तरी बघा, आता जाऊ आपण वरती. चला आता मित्रांनो, चालले आपण आता वर. चढा दिलेली वारुगड. पायऱ्या लय नाही, ते नाही आहेत. आता पायऱ्या इथनं संपलेल्या आहेत. आता आपल्याला जायचं डायरेक्ट हा बिना पायऱ्यावरून, दगड्यावरनं. तर आणि हे बघा, इथनंच गायला आलेत जायला.
नाही नाही, त्याचा विषय नाही. चप्पल घाम येते लय चप्पलीत, मला चालतच येणार नाही. ही लय घाण होती.
ही बघा. अरे चढायलाच टेक्निक पाहिजे तुम्हाला, तुम्ही चढताय कसं. हे बघा आता पायऱ्या नाहीत मित्रांनो इकडून, पायऱ्या लवकरच करायला पाहिजे, कारण की आपल्याला येते पण काही काहींना लेडीजलाही वरती चढायला त्रास होतो. हे बघा संपूर्ण दगडीचं आहे सगळं, असा चढ आहे, एवढ्याच पायऱ्या फक्त केल्या असं किल्ल्यावर पर्यंत पायऱ्या करायला पाहिजे. बघा
एवढे घाण घसरते.
हे पायऱ्या नाहीत ना केल्या, पायऱ्या केल्या का नाही चढतोय आता आपण. हे बघा.
तो का आपण ते मंदिर म्हणत होतो तेच होतं का ते?
हा तो काय मंदिर.
हे येऊ तिकडून आलो का नाही, लय लांब पडते ती.
अरे रोड किती चांगला होता.
हा पण लांब पडते.
लांब असू दे, मग रोड चांगला आहे ना. तेच की
लयच घसरते लगा.
घसरतंय लय. त्यात काय विषय झालाय, असं थोडा घाम आले मग हा चय चालाय ना.
पायात मला तर चपलीन चालायचं आहे.
चला मित्रांनो आता थोडं इथनं चांगलं आलेलं आहे, चांगलं कारण इथं पोखरून रस्ता केलाय.
विषय नाही, चपलीन चालायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता समोर, तुम्हाला दाखवतो तेवढं का नाही. सगळं कल ही पाडून सगळं हे डोंगर दिसतोय, हे पाडलाय आणि तिने रस्ता केलाय बघा. हा तेवढं आपला काय वाटणार नाही जायला. तरी बघा हे वरती जायचे आपल्याला.
तिथनं आलतो आम्ही. हा,
हा
पुढे. हा, ओके, चपलीचं हो असं होतं.
हे बघा आता आपल्याला काय वाटत नाही चढायला मित्रांनो, तर कारण की आता आपल्याला सफाई रोड आलेला आहे. म्हणजे आहे ना पोखरून केलाय मित्र, म्हणजे कडेच आहे ना सगळं डोंगर होता, पण हे दगडी आहेत ना फोडून इथनं रस्ता केलेला आहे. तर हे बघा, तर आपण अगोदर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते पण बघा अगोदरचा. तर आता आपण म्हणलं खूप दिवस झालं आपण वारुगड किल्ल्यावर आलो नव्हतो, तेव्हा म्हणलं यावा. तर आता आपण आलेलो आहे, आज रविवार आहे तरी बघा. आणि जत्रा पण खूप भारी असते, खूप गर्दी असते जत्राला पण मित्रांनो. <clears throat> आम्ही पहिलं माहिती का लहान होतो ना तेव्हा आम्ही इथनं यायचो, तुम्हाला दाखवतो रोड ती. तर का हे रोड आहे ना, हा इथनं खालनं असा रोड आहे वरती, यायला. तर आम्ही वरनं खालनं यायचो वर. आता एवढ्या इथनं पायऱ्या केल्या, त्यामुळे आता यायला येत नाही, कारण त्यावरती रोड आहे ना ती बंद केलाय. त्यामुळे आता एकच रोड आहे आपल्याला यायला. येते यायला खालनं रोड खालनं आहे ना, तर आपल्याला यायला इथं काय विषय इथनं आलं का नाही, इथनं एवढ्या पायऱ्या केल्यात, त्यामुळे आपल्याला असं सरळ यायला लागते मार्गीने आणि थोडं रिस्क आहे. त्यामुळे आता एकच रोड आहे बघा. अहो, इथनं एक रोड केला आता. अजून ह्या रोड इकडून होता रोड, इथनं असं खाली जायचं. चला आपण जाऊ वर. तरी बघा बुरुज दरवाजा तरी सगळा इकडून पडलेला आहे वरनं. तर इकडून आहे ना तर त्याला काय झालं नाही, फक्त थोडं थोडं कंची थोडं थोडं डास आलंय. तरी वरचं पण बघा हाय तसंच आहे, हे पण हाय तसंच आहे, फक्त हित नाही ना ही डास आलंय. हे बघा हे असं कमान असं वरनं कमान अशी कमान होती वरनं, तर हे पूर्ण आहे ना तर डास आलंय. तर चला आता आपण वरती जाऊ. तर हे बघा हे वरनं सगळं डास आलंय मित्रांनो. आणि वरनं जर असतं का नाही आत्तापर्यंत तर खूप म्हणजे भारी वाटलं असतं. हे बघा वरती कलर बिलर सगळा दिलेला आहे आणि हे अगोदर नव्हतं आणि आता हे केलंय 4-5 वर्ष झालं हे केलंय. तर चला आपण वरती जाऊ. तर मित्रांनो फायनली आपण वर आलेलो आहे. तर वरनं कसलं सुंदर दिसतंय बघा सगळं पाठीमागचे. तरी बघा कसलं मस्त वाटतंय वर पण वार आणि ऊन पण नाही, त्यामुळं इतकं सुंदर वाटतंय वरती आल्यावर. तर आता बघा कसलं भारी वाटतंय वरती आल्यावर. तर आता आपण तिथं जाऊ. आता आपण जाऊ इकडे. तरी बघा इकडून पूर्णपणे आहे ना इथं विहीर होती, तर विहीर आहे आणि काय फक्त आता यात पाणी नाही. तर आता आपण इकडे बघा, थांब, थांब. तर चला आता आपण जाऊ. आता आपण इथं पाया पडू. तरी बघा आता तर बघा छत्रपती शिवाजी महाराज.
कुंड आहे. आपण आता.
तर ही पाण्यात बघा ही विहीर आहे आणि विहिरीत मित्रांनो दोन झाडं आल्यात आणि दोन झाडात खाली एक टिपकं पण पाणी नाही. आणि तुम्ही तरी पाहू शकता तर कसले हिरवीगार आणि झाड आहेत. आणि खाली बघा तुम्ही किती घाण टाकलेलं आहे मित्रांनो, बॉटल, परत पाण्याच्या बॉटली टाकल्यात, परत फटाकड्याचं बॉक्स टाकल्यात बघा, आणि कॅरी बॅग टाकल्यात. तर असं टाकत जाऊ नका गड किल्ल्यावर. तरी बघा असं टाकत जाऊ नका मित्रांनो. आणि बघा पाण्याची टाकी आहे आणि आज सुद्धा ह्याच्यात पाणी आहे. तर तुम्ही बघा थोडं खराब आहे पाणी, पण आणि पाणी वरती किल्ल्यावरती पाणी आणि आहे. तर हे आहे ना कवाच आटत नाही पाणी मित्रांनो. तर हे बघा हे कसलं पाणी आहे मित्रांनो. तर ह्याच्यात पण थोडी घाण आहे, तर घाण टाक नका. आणि पाणी पण बघा थोडंसं शेवळ आलेलं आहे पाण्याला, कारण की एका जागेवर असल्यामुळं त्याचा वापर होत नाही पाण्याचा, त्यामुळे असं थोडी पाणी घाण झालंय. तरी बघा तुम्ही तुम्हाला दाखवतो संपूर्ण. तरी बघा हे पाणी असं म्हणजे थोडं म्हणजे पाणी खराब झालेलं आहे, पण हे पाणी आहे ना आटत नाही पाणी. तुम्ही केव्हा पण आला ना तर ह्याच्यात तुम्हाला थोडं ना थोडं पाणी दिसणारच. तरी बघा चला आपण पुढे जाऊ. तर इथनं बघा ना कसले दिसत आहे वरती आल्यावर खूप भारी वाटते मित्रांनो. तरी खाली बघा थांब. तरी बघा मित्रांनो इथनं आपण आलेलो आहे आत्ता वरती. आणि मित्रांनो आम्ही येत होतो ना आधीमध्ये, तर अगोदर 4-5 वर्षापूर्वी. तरी बघा आम्ही इथून यायचो. तर आता ही बंद झाला आहे रोड, म्हणजे रोड आहे का काही, पण आता इकडून यायचो आम्ही. आणि पायऱ्या आहेत ना फक्त आहे फलटणमधनं. तरी बघा दहिवडी रोड तुम्हाला लागेल, तर तिथनं आपल्याला सरळ पुढे यायचं आहे. तरी बघा आणि तुम्ही म्हणत असाल ही काय आहे, तर ही बांधकाम केले ना अगोदर काही बांधकाम, तर याला वरती आणण्यासाठी काही असं म्हणजे शक्य नव्हतं पायऱ्यावरनं, त्यासाठी ही केलं. तर ह्याच्यावर डायरेक्ट खालनं ठेवली का नाही पोती पिती कशी सिमेंटची वगैरे वाळूची, तर डायरेक्ट खालनं वर आणायची ह्याच्यावर. तरी बघा आता सध्या चालू आहे, पण आता ते बंद ठेवले, कारण की आता बांधकाम कडच आहे ना, तर सगळं झालेलं आहे त्याच्यामुळे. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला आता आपण जाऊ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तर त्यासाठी आपली बेल आयकन पण ऑन करून ठेवा, कारण की आपल्या असे नवीन व्हिडिओ आली तर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. आणि कसा वाटला व्हिडिओ आजचा तर ती कमेंट करून सांगा. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटू. चला.